आणि कुठंतरी वाटायचं की आपण आपल्या समाजाला मायबाप म्हणून आपण काम केलं पाहिजे. जाऊ द्या यार, स्वार्थासाठी जगायला सगळेच आले असं प्रत्येक वेळेस वाटायचं. हे जीवन, हे जग सगळं स्वार्थानं भरलंय. मग जर सगळे स्वार्थी बनले तर मानेवर कुऱ्हाड समाजाच्या पडायला लागली, ती वाचवायची कोणी? समाज या दारिद्र्याच्या खालतून बाहेर काढायचा कोणी? सगळेच जर स्वार्थी बनायला लागले तर मग समाजाने तर विश्वास कोणावर टाकायचा? समाजापुढेही प्रश्न पडायला लागला. आम्ही साथ द्यायला तयार आहे, पण तुम्ही इमानदारीनं सगळं काम करा. ही समाजाची माफक अपेक्षा एवढीच होती. कधी काळी असं वाटायचं आपला समाज एक येत नाही का येऊ दिला जात नाही, हे दोन तीन प्रश्न असायचे. समाज येत नाही म्हणावं तर हाक मारा तिथं समाज उभा असतोय. बहुतेक आपला समाजाला एक येऊ देत नाही असं वाटायचं. आणि एकच हे वीस बावीस वर्षापासूनच हे जे गाडा चालला होता ते एक दिवस लक्षात आलं की शेवटचं जीवनच समाजाला अर्पण करायचं आता, पण समाजासाठी टोकाचा लढायचा, कोणाच्या रुपयाला हात लावायचा नाही, कोणाचं पद घ्यायचं नाही, कोणी लाल दिवा दिला तरी घ्यायचा नाही, कोणी किती पैशाचं आमिष दाखवलं तरी नाही, आपली चटणी भाकरच बरी. कोणी पाची पकवान देईन म्हणलं तरी नको त्याच्या घरी जेवायला जायचं, कारण त्याच्यात विदूषक विचार भरलेले म्हणून ते नको, त्याचं पाची पकवान बी नको. आपली चटणी भाकर बरी पण इकायचं नाही. समाजाने एकत्र करायचा आहे. समाजात जर विश्वास ठेवायला लावायचा असला तर आपल्याला आपला जीव जाळावा लागणार आहे. आणि एकोणतीस ऑगस्टला असा क्रांती घडली, असा उठाव झाला, त्या शहागडच्या त्या पैठण फाट्याहून तीन साडेतीन लाख मराठी एकत्र आले आणि तिथून मराठ्यांनी डरकाळी फुटली, न्याय घेतल्याशिवाय मागे सरकायचा नाही म्हणून. वाटेल ती किंमत मोजायची वेळ आली तरी मोजायची, पण एक पाऊल बी मागे सरकायचं नाही, मग मरण डोळ्यासमोर दिसलं तरी हटायचं नाही. आणि हा शब्द पुऱ्या महाराष्ट्रानं त्याच दिवशी उचलला. बांधा बांधावरचा मराठा खरबडून जागा झाला, घराघरातला मराठा जागा झाला, शहरापासून खेड्यापर्यंतचा सगळा मराठा जागा झाला. आणि सगळ्यांनी एकच ठरवलं, स्वार्थ एकाच्याही मनात नव्हता, एकाच्या पण ना श्रीमंत मराठ्याच्या ना गरीब मराठ्याच्या, ना नोकरदार मराठ्याच्या ना मजूर मराठ्याच्या, कोणाच्याच मनात स्वार्थ आला नाही. सगळ्याच्या मनात फक्त एकच गोष्ट आली, समाज आणि समाजाचा स्वार्थ, बस एवढंच सगळ्यांचं एकमत आणि एक जीव सगळ्यांचा झाला. त्या जीवावरती प्रत्येक जण स्वार्थी न बनल्यामुळं आज हा लढ्याला एक वर्ष पूर्ण.